नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. हे 60 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर नोट्स, सर्व IMP PDF, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व या ठिकाणी 18 IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, पावक या ठिकाणी अग्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला सांगा. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील वामकुशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा आरोहण या ठिकाणी शब्द विद्यार्थी मित्रांनो योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगा. आरोहण, बघा आरोहण म्हणजे वर चढणे या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा तिलांजली देणे, बघा तिलांजली देणे म्हणजेच त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य अपूर्ण भविष्य काळामधलं हे वाक्य राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा मुख्यालय या ठिकाणी शब्द आहे, तर मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा मुख्यालय, मुख्यालय या ठिकाणी बघा स्वर संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे? बघा ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ने एशी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक 9वा बघा, अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? विद्यार्थी मित्रांनो, अनिल हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. आत्माराव रावजी देशपांडे अनिल हे त्यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, आईने बाळाला निजविले या ठिकाणी बघा वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा आईने बाळाला निजविले, बघा सकर्मक भाव या ठिकाणी या वाक्याचा या ठिकाणी प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, विरुद्ध लिंगी या ठिकाणी आपल्याला शब्द ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा युवक आहे, तर युवक या ठिकाणी विरुद्ध लिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. युवक बा युवकच्या या ठिकाणी युवती या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य विरुद्ध लिंगी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडले जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? ज्यावेळी दोन वाक्य बघा उभयान्वयी अव्ययांनी जोडले जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, अर्धविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, खालीलपैकी कोणती नदी या ठिकाणी कोकणामधली नदी नाही? बघा खालीलपैकी कोणती नदी ही कोकणामधली नदी नाही? बघा कोकणामधली नदी नाही म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रवरा ही नदी बघा कोकणामधली ती नदी नाही. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा नागपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा नागपूर हे शहर विद्यार्थी मित्रांनो नाग नदीच्या ते काठावर आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, वसईचा भुईकोट किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा वसईचा भुईकोट किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा वसईचा भुईकोट किल्ला हा ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक 16वा बघा, अंधारी हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अंधारी विद्यार्थी मित्रांनो अंधारी बघा चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो म्हाडाचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधील पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी असे म्हणतात?
बघा, संतांची भूमी असे गोदावरी नदी खोऱ्यांना संतांची भूमी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 19 बघा, बोदलकसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बोदलकसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला होता? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1997 या वर्षी त्यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतीय नौसेना दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा, भारतीय नौसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय नौसेना दिवस हा 4 डिसेंबर या दिवशी भारतीय नौसेना दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असते? बघा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये असते? आवळ्यामध्ये बघा, आवळ्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो क जीवनसत्व हे खूप जास्त प्रमाणात असते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा, आयोडीनच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक 24, गोल घुमट बघा पुढीलपैकी कोणत्या गोल घुमट पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी गोल घुमट? बघा, गोल घुमट विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, विजापूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बटाट्याची चाळ. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुरटीचा उपयोग पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी या ठिकाणी बघा, तुरटीचा खालीलपैकी कोणत्या कारणासाठी या ठिकाणी तुरटीचा उपयोग खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, रक्तप्रवाह थांबवणे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, छत्तीसगड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा, छत्तीसगड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, छत्तीसगडची राजधानी बघा रायपूर या ठिकाणी छत्तीसगडची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापमापीमध्ये खालीलपैकी कोणता धातू असतो? बघा, तापमापीमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा धातू असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, तापमापीमध्ये विद्यार्थी मित्रांनो पारा धातू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता रंग या ठिकाणी अधिक उष्णता आकर्षित करतो? बघा, खालीलपैकी कोणता रंग या ठिकाणी अधिक उष्णता आकर्षित करतो?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 विद्यार्थी मित्रांनो, काळा रंग या ठिकाणी अधिक उष्णता आकर्षित करतो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेचे एक तृतीयांश सभासद दर खालीलपैकी किती वर्षांनी निवृत्त होत असतात? बघा, परीक्षेमध्ये विचारला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेचे बघा एक तृतीयांश सदस्य दर किती वर्षांनी निवृत्त होत असतात? बघा, राज्यसभेचे बघा एक तृतीयांश सदस्य बघा दर 2 वर्षांनी ते निवृत्त होत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रिझन डायरी. बघा, प्रिझन डायरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? प्रिझन डायरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, जयप्रकाश नारायण प्रिझन डायरी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the Audacity of hope या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, the Audacity of hope या पुस्तकाचे लेखक बघा Barack Obama the Audacity of Hope या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोको हराम ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशामधली दहशतवादी संघटना आहे? बघा, बोको हराम. बघा, बोको हराम बघा दहशतवादी संघटना ही नायजेरिया या देशामध्ये ती बघा या ठिकाणी दहशतवादी संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या द्रावणाला वैश्विक द्रावक असे म्हणतात? बघा, खालीलपैकी कोणत्या द्रावणाला वैश्विक द्रावक असे म्हणतात? बघा, वैश्विक द्रावक विद्यार्थी मित्रांनो पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? नीती आयोगाचे अध्यक्ष विद्यार्थी मित्रांनो नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 6 बघा, अँड्रॉइड हे खालीलपैकी काय असते? बघा, अँड्रॉइड हे खालीलपैकी काय असते? बघा, अँड्रॉइड विद्यार्थी मित्रांनो ऑपरेटिंग सिस्टीम या प्रकारची ते अँड्रॉइड असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील बघा अलंकारिक शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, एरंड्याची गुऱ्हाळ या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, कंटाळवाणे संभाषण या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शरीरामधील साखरेचे नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे? बघा, शरीरामधील साखरेचं नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? बघा, स्वादुपिंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? बघा, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन ही संस्था खालीलपैकी कशा संबंधीची संस्था आहे? बघा, ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील वृत्तपत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टॅक्सिकॉलॉजी हे शास्त्र खालीलपैकी कशा संबंधीचं शास्त्र? टॅक्सिकॉलॉजी हे शास्त्र खालीलपैकी कशा संबंधीचं शास्त्र आहे? बघा, टॅक्सिकॉलॉजी विद्यार्थी मित्रांनो विष या संबंधीचं या ठिकाणी शास्त्र आहे. ऑप्शन क्रमांक 13 बघा, स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? बा, स्वच्छ भारत अभियान यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? एक कदम स्वच्छता की ओर यांचं या ठिकाणी घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा आमदार व्हायचं असेल तर बघा कमीत कमी या ठिकाणी किती वर्ष या ठिकाणी पूर्ण असं आमदार व्हायचं असेल तर बघा कमीत कमी किती वर्ष या ठिकाणी पूर्ण असायला पाहिजेत? बघा, आमदार व्हायचं असेल विद्यार्थी कमीत कमी या ठिकाणी 25 वर्ष या ठिकाणी कमीत कमी या ठिकाणी आवश्यक पाहिजेत. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, चित्रकूट हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा? चित्रकूट हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा तो धबधबा आहे? बघा, चित्रकूट धबधबा विद्यार्थी मित्रांनो इंद्रावती या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिना हाऊस. बघा, जिना हाऊस पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? जिना हाऊस हे प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? जिना हाऊस. बघा, जिना हाऊस विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये? तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, सिमलीपाल हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? बघा, सिमलीपाल हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सिमलीपाल हे अभयारण्य ओडिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक साक्षरता दिन. बघा, जागतिक साक्षरता दिन केव्हा असतो? तर ऑप्शन क्रमांक 1 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी मांडली? भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये बघा पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी मांडली? बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचशील. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लंडन विद्यापीठाची DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, लंडन विद्यापीठाची DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या राज्यामध्ये पडतो? भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या राज्यामध्ये पडतो?
बघा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस हा मेघालय राज्यामध्ये पडत असतो. पुढचा प्रश्न बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा असा मान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मिळाला? भारतामधला पहिला पर्यटन जिल्ह्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळाला होता? सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते खालीलपैकी कोण होते? गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, राम मनोहर लोहिया गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिव्होल्युशनरी या नावाचं पत्रक खालीलपैकी कोणी सुरू केले? रिव्होल्युशनरी या नावाचं पत्रक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, सचिंद्रनाथ सन्याल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारताची नायटिंगेल म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? भारताची नायटिंगेल म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? भारताची नायटिंगेल. बघा, सरोजिनी नायडू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक अश्वशक्ती म्हणजेच खालीलपैकी किती वॅट होय? बघा, एक अश्वशक्ती म्हणजेच खालीलपैकी किती वॅट होय? बघा, एक अश्वशक्ती म्हणजे एकूण 746 वॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाहोर येथे सायमन कमिशनला विरोध करीत असताना लाला लजपतराय यांच्यावर काठीचे वार खालीलपैकी कोणी केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, लाहोर येथे सायमन कमिशनला विरोध करीत असताना लाला लजपतराय यांच्यावर काठीचे वार बघा सँडर्स यांनी ते केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1857च्या उठावामधले पहिले हुतात्मा म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जातात? बघा, सन 1857च्या उठावामधील पहिले हुतात्मा म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जातात? तर मंगल पांडे या ठिकाणी पहिले हुतात्मा म्हणून ते ओळखले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीनबंधू सन 1877. बघा, दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? दीनबंधू. बघा, कृष्णराव भालेकर दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न क्रमांक पुढचा, लक्षद्वीप बेटे कोणत्या समुद्रामधली? बघा, लक्षद्वीप बेटे पुढीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? लक्षद्वीप बेटे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, लक्षद्वीप बेटे विद्यार्थी मित्रांनो अरबी या समुद्रामधली बेटे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, कोलार हे गोड्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोलार. बघा, कोलार हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोलार हे बघा गोड्या पाण्याचं सरोवर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढे, महाराष्ट्रामध्ये बघा गरम पाण्याचे झरे, बघा गरम पाण्याचे झरे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? गरम पाण्याचे झरे. बघा, वज्रेश्वरी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बघा, मुंबई उपनगर या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा रब्बी पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जातात? महाराष्ट्रामध्ये रब्बी पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जातात? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा पावसाळ्यामध्ये रब्बी पिके प्रामुख्याने घेतली जातात. प्रश्न क्रमांक 40 बघा, मॅग्नीजच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, मॅग्नीजच्या उत्पादनामध्ये भारतामधलं प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.